अजहरभाई, मागच्या निवडणुकीचा अनुभव पाहता या निवडणुकीत तुमची काय परिस्थिती आहे?
या निवडणुकीत सध्याची परिस्थिती आपली एकदम चांगली आणि उत्कृष्ट आहे. समोरचे कॅन्डिडेट म्हणजे आपलं विनिंग सीट आहे एवढं 100% खात्री आहे आपल्याला.
एवढा आत्मविश्वास कसं काय तुम्हाला?
कामाच्या ह्याच्यावर.
आणि पुढील काळात जनतेसाठी काय काय तुमचं नियोजन काय आहे वार्डासाठी?
आता जसे की एक मी परवा माझं काल एक इंटरव्ह्यू झालेला आहे. त्या इंटरव्ह्यूमध्ये मी बोललोय की मी जाहीरनामा देणार नाही. मी माझी एक संकल्पना केली आहे की मी निवडणुकीत जेव्हा उभारलो होतो तेव्हा मी ठाम केलं होतं की जाहीरनामा द्यायचा नाही आणि जनतेकडून जाहीरनामा घ्यायचा की जनतेला काय कामं पाहिजे, एका नगरसेवकाकडून काय कामं पाहिजेत आणि ते आपण पूर्ण करणार.
प्रभागामध्ये जनतेचे बरेच मूलभूत प्रश्न मागील काळात सुटलेले नाहीत, त्यासाठी तुमचा काय प्रयत्न आहे?
गेल्या 9 वर्ष झाले आपल्या नगरपालिकेची निवडणूक झाली नव्हती. त्या निवडणूक झाल्या नसल्यामुळं भरपूर कामं असे पेंडिंग राहिले आहेत. जसे की गटारी, नाल्या, रस्ते, स्वच्छतेचा प्रश्न आहे, पददिवेचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न खूप गंभीरतेने मागे पडलेले आहेत. त्यातले मी ही निवडणुकीला उभा राहण्याच्या अगोदर प्रभाग क्रमांक 18 मध्ये 100 लाईटचा पददिव्यांचा मी नियोजन केलं होतं, पण आज ते करता करता 250 पददिवे बसविलेत मी पूर्ण प्रभागात. आणि अजून भरपूर कामं अशी आहेत की जिथं रस्ता नाही, नाल्यांचा प्रॉब्लेम आहे, गटारी भरलेले आहेत, स्वच्छतेचा विषय आहे, भरपूर असे विषय पेंडिंग पडलेले आहेत.
नगर.